साडीमध्ये बारीक कसं दिसायचं याचा आजचा हा तिसरा व्हिडिओ आहे. लास्टचे दोन व्हिडिओ बघितले नसतील तर ते बघून घ्या, कारण ते सुद्धा खूपच महत्त्वाचे आहेत. आता आजची टीप जी आहे ती म्हणजे साडीच्या वरती जी डिझाईन असते तिच्याशी रिलेटेड, कारण डिझाईनसुद्धा खूप जास्त मॅटर करते. ज्या वेळेस तुम्हाला स्लिमिंग इफेक्ट क्रिएट करायचा असतो, जर साड्यांच्या खूप मोठमोठाल्या डिझाईन्स असतील तर तिथे तो स्लिमिंग इफेक्ट क्रिएट करता येत नाही आणि होतही नाही, कारण ज्या मोठमोठाल्या डिझाईन्स असतात ना त्यांच्यामुळे तुमचा बल्कीनेस दिसायला लागतो. जर तुम्ही ऑलरेडीच प्लस साईज असाल, त्यात तुम्ही मोठमोठाले फुले असलेल्या आणि मोठमोठाल्या डिझाईन्स असलेल्या साड्या नेसत असाल तर तुम्ही इतरांनाही बघू शकता. जर कुणी मोठ्या फुलांची डिझाईन असेल, मोठी फ्लोरल प्रिंट असेल तर तुमच्या लक्षात येईल त्या लेडीजचा थोडासा शेप असा बल्की दिसतो, त्या ब्रॉड दिसतात. आणि जर तुम्ही छोट्या नाजूक अशा फ्लोरल प्रिंट किंवा नाजूक बुट्ट्या असलेल्या छोट्या डिझाईन्सच्या साड्या वापरल्या तर तुमचा ॲटोमॅटिकच तिथे स्लिमिंग इफेक्ट क्रिएट होतो, म्हणजे नसलेला बल्कीनेस तिथे येत नाही. स्मॉल फ्लोरल प्रिंटमुळे काय होतं, स्मॉल डिझाईन्समुळे तिथे थोडक्यात एक नाजूकपणा दिसतो. नाजूकपणा क्रिएट झाल्यामुळे तुम्हाला ॲटोमॅटिकली स्लिमिंग इफेक्ट येतो. तर ह्या साड्या घेताना नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही ऑलरेडी प्लस साईज असाल तर तुम्ही मोठी फ्लोरल प्रिंट, मोठमोठाली फुले, डिझाईन्स असलेल्या तुम्ही साड्या ह्या नक्कीच अवॉइड केल्या पाहिजे. त्याऐवजी तुम्ही नाजूक डिझाईन असलेल्या साड्या घेऊ शकता. यामुळे तुम्हाला अतिशय नाजूक असा इफेक्ट क्रिएट होईल. Thank you everyone.